त्याने जनसामान्यांचे नेते आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते एकनाथजी साहेब माझा हिवाळ्याचा एक मित्र ज्यानं फडणवीस साहेबांचा शब्द खासदारकीला ऐकला नाही म्हणून त्याची मी दोस्ती तोडली होती दीड वर्ष तो आज पुन्हा माझ्यासाठी आला ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदाभाऊ माने व्यासपीठावर सर्व नेते मंडळी व्यासपीठावरील सर्व सन्मानित नेते मंडळी अध्यक्ष गुड्डा खटकाळे दादासाहेब अगमोडे पाटील दिग्विजय पाटील सर्व इतर नेते मित्रांनी लढाई खऱ्या अर्थाला नगरपालिकेची निवडणूक लढाई आहे पटागडा भाषेत ते आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आज आपल्याला गुलाम बनवलं इंग्रजाने गुन्हा बनवलं त्यापेक्षा हिंदी गुलामगिरी आज सांगोला तालुक्यावर आली आणि हाच दोघ आहे स्वर्गीय गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी बाप्पू पाटील एक्कावन्न वर्ष दोघांनी या तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवला आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्याने ताट मानणं चालत होता हे आमचं राजकारण होत आणि आज राजकारणानं वेगळं वळण घेतलं हेलिकॉप्टरने येतं धाड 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 कंट्री या माणसासारखं चालत सोटायचं दाब द्यायचा दाब दाखाच्या दाखवायत चाललंय काही नेमकं निवडणुका लढवायला तुम्ही गुंडगिरी दादागिरी आमच्यावर करावी राहायला तुमच्या सगळ्याला माझी आई शपथ आहे तुमच्या आईची उमेदवार तालुक्यातला मिटिंग घेऊन बाबासाहेब देशमुखांनी बनकर मी जाहीर केला होता तुम्ही सांगा खरं उमेदवार जाग केला शे का पक्षाने मिटिंग घेतली शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी हक्का बनकरावा उमेदवार जया भाव नाव मला ठरत पन्नास वेळा गावात आला माझ्या त्या ऑफिस जात आहे भुयारात गाडे माग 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 वाजत जाते को ती करोडोपती असेल त्या बाळाचा बेरड्या बांधल्या जात आमच्या गरीबाच्या घरी त्या ऑफिस मध्ये पोराच्या मिळाला असा मला सारख मखमक चौदा रे जेवण कराय तिकडे का पळताय ही लढाई मी जास्त बोलत नाही या शहरासाठी माझ्या हट्टोटी साहेबांनी दोनशे कोट रुपये दयामाया दाखवायची असं काय हे आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याच काय फेटायचं असं ध्वनी बाहेर हे शिका मला येणार साव आईच बापाच नाव गुलाबजामून भेटायला लागलं का सावणीला जाण्यासाठी सगळं स्वाभिमान घाण ठेवून आजारी सदा लावून सुद्धा घडी पळ सुंद बाळासाहेब अन्याय मागल्यावर काय दीप गावा <laughs> दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं जय गोरे मला माहित होतं तुम्ही आता पिता उघड पडलं म्हणाल इतक्या बारका शाही वाटून आहे तुमच्या रकम शेका पक्षाला पोचल्या ती जवळ्याला कशा गेल्या टायमिंग माणसाची नाव मला विचार तुम्ही आधी मला माहित होत भाजपचं माझं कपाट मोडलेला आहे तुम्ही शांत राहतो काय बोललो नाही टीका केली नाही खराबानंतर फडणवीस आवर्जून सांगतो की भाजपवर आरोप केला नाही पण भाजपने तर मजा शेका पक्षाला केली तालुक्याला माहीत होत तरी आपण सहन केलं कारण मित्र पक्ष आपला आणि आज जुडवायचं सोडून प्रयत्न करताय तुम्ही कशासाठी चोरलं काय माझा गुणव होता प्रशांत परेकाच्या दार्किंग करायसाठी रात्र तो हवा दोघं दो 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 तीन पेंट झोपलो नाही आम्ही रणजित निंबाळकर निवडून आला पाहिजे तर म्हणून या उत्तम जाग पाय झालं मी नवरा बायको की तो पाय घस ती पाय तोसतात पोर काय पण एवढ्या वेळ ऐकतो भायशेत काय नको एक लाख पदाचं बाळशे रुप निंबाळकरला लेडी घालवलं ह्याचा शब्द काल बोर्डला नागपूरला घेऊन गेलो एडी फडणवीस साहेबाचा ऐकलं नाही दीड वर्ष त्या बाबल्यात मी चार पहिला गेलो नाही एवढा प्रामाणिकपणा भाजपची मागं असताना कशासाठी मला निवडणुकी भीती नाही लढणार आहे रक्त भोसले घराड्यात भाजी प्रभू लढला तानाजी पाणी लढला लढला

सांगतो ही लढाय स्वाभिमानाची ही लढाय तुमची माझी ही लढाई एकनाथ शिंदे साहेबांच्या अस्मितेची मावळ्याने अस्मितेसाठी ज्याने आपल्या साधूला तालुक्यासाठी भांबरून दिलेला आहे त्यांच्या अस्मितेला जपण्यासाठी दिसाल तिथं मग धनुष्यबाणाला बाला आणि हे जे बसले मला माहित आहे घाबरून त्यांना बी कळले सगळे कपाट मोडले काम झाले तपा आता रात्री बसले आपले दोन हप्ते काढायचे नगा सांगल तो आलो का सुभद्रेच पंच पक्वार सोडून श्री कृष्णानं द्रौपदीची माझी भाकरी खाल्ली होती आणि <laughs> <laughs> एवढ्या तुझं आपल्या दिशाची थाळी धुडकोन पाहिजे जनता आणि आनंद पाटीच्या झोपडीतली भाजी भाकरी खाऊ एवढं टाकतो पैशा सांगोला तालुका विकत घेऊ नका तुमचा घनघोर अपमान होय आणि लय मस्ती पैशाची आली नाही आमच्यात सत्ता

काय म्हण तुम्हाला दुसरा जिल्हाध्यक्षाला मला वाटत तुम्ही फडणवीस साहेबांना भेटू मी तुम्हाला पुन्हा ग्राहराध्यक्षांनी सात आठ जागा देणार बाळूकेदार मला दे तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भिकवाडा ला, लागला

भाऊ नफणवीस देशमुखांच्या समाधीची पूजा करायचा अधिकार त्यांनी गमावलेला आहे आता समाजीची पूजा करायला आपला अधिकार आहे आज पासू शकतो तुम्हाला निवडणूक जी काढाई लढाई का आणि गुलालाची उदळ करत आनंदा माणवा

शेवटचा आहे शेवटची सभा ही खरं मैदान काय मी काळजी करू नका धबाकेचा आहे आता फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो माझे दोन शब्द शब्द